Maharashtra शासन पशुसंवर्धन विभाग व यशोदीप पशुवैद्यकीय महाविद्यालय व पशुचिकित्सालय रुग्णालय सरळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मुरबाडमधील खुंटल बंगला या ठिकाणी पाळीव प्राण्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. शिबिरामध्ये जनावरांचा मोफत उपचार व मोफत औषध वाटप करण्यात आले. सुमारे एकशे वीस जनावरांना यावेळी उपचार करण्यात आले. जनतेला उत्तम व दर्जेदार आरोग्य सेवेचा लाभ मिळावा या हेतूने हे शिबिर आयोजित केले गेले. महाविद्यालयाच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल परिसरातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. शिबिराला उपस्थित शेतकरी चंद्रकांत पवार, विष्णू पवार, अशोक पवार, पद्माकर पवार आदी शेतकऱ्यांनी संस्थेचे आभार मानले. जिल्ह्यातील पशुसंवर्धनाच्या गरजा लक्षात घेता या जिल्ह्यातील पशुधन अधिक बळकट व्हावे या उद्देशाने यशोदीप सामाजिक विकास संस्थेने हॉस्पिटलच्या माध्यमातून ही सेवा उपलब्ध केल्याचे यावेळी पदाधिकाऱ्यांनी सांगितले. कार्यक्रमप्रसंगी यशोदीप सामाजिक संस्थेचे यशोदीप सामाजिक विकास संस्थेचे नानासाहेब येवले, किरण वायभट आगाशे, डॉक्टर संकेत चव्हाण, पार्थ काठम, शीतल मुंजेवार, भाग्यश्री कांबळे इत्यादी उपस्थित होते. जीवन शिंदे, janshakti, मुरबाड.